निर्णय हा आम्ही सर्वांनी आमच्या सर्व सहकार्यांनी प्रमुखांनी विचारपूर्वक हा निर्णय घेतलाय आणि धनंजय मुंडेंना निवडून द्या असं मी त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे काही आश्वासनं वगैरे दिलेत का नाही आश्वासनाचा विषय नाही लोकांचं काम झाले पाहिजेत कार्यकर्त्यांनाही परत निवडणुकीमध्ये उभा राहता आलं पाहिजे आणि त्या, त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे केलेलं आहे विधान परिषदे संदर्भात किंवा जिल्हा परिषदच्या काही संदर्भात चर्चा झाली आता कसं आहे जिल्हा परिषदच्या जागा काय आम्हाला मिळणार पंचायत समितीच्या काही जागा आम्हाला मिळणार नगरपालिकेच्या काय आम्हाला जागा मिळणार आधी विधान परिषदेचे मिळेल मिळू म्हटले देऊ म्हणले विधान परिषद मी ह्या जागा करायच्या कार्यकर्त्यासाठी करायचं कार्यकर्ता हा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका इथं उभा राहायला पाहिजे कार्यकर्ता उभा राहिला की मी उभा राहिलो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा देऊ किंवा देण्याच काही का काही काही आंबेजोगाईचा देखील विषय उल्लेख नाही केला आणि परळीचा देखील विषय उल्लेख नाही त्याचं कारण आंबाजोगाई आणि परळी जो, जो, जो तालुके आहेत या तालुक्यामध्ये या तालु दोन्ही तालुके ह्या परळी मतदारसंघात असल्यामुळं मी सांगितलं की परळी विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदा ज्या येतात त्याच्यामध्ये जिल्हा परिषदा पंचायत समिती नगरपालिका हे वाटाघाटी होती परळीमध्ये ओबीसी मराठा हे समीकरण बघायला मिळते का तुम्हाला मी राजकारण बघणारा माणूस आहे पक्ष बघणारा माणूस आहे जाती गोतीचं काही कुठलंही मी बघणारा माणूस नाही आहे परळीमध्ये देखील शरद पवारांनी मराठा उमेदवार दिलाय छगन भुजबळ यांच्या देखील मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार दिला आहे मग शरद पवार हे जातीय समीकरण चालून हे निवडणूक विधानसभेची लढवत आहे असं वाटतंय नाही आता कसं आहे शरद पवार साहेब हे काही आज करतात का पूर्वीपासूनच असं करतात ना म्हणून त्यांनी इथं दिला काय किंवा आमचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेब त्यांच्याविरोधात दिला काय त्यांचं पाणीपत होणार आहे भुजबळ साहेब निवडून येणारच आहेत आणि इथं तो। ला मी निवडून येणारच आहे त्याचा विषय कुठे येतो लोकसभेला जर असा जर निर्णय झाला असता तर चित्र वेगळं बघायला मिळालं असतं काय लोकसभेमध्ये जर असा ठाम निर्णय जर तुम्ही घेतला असता तर चित्र वेगळं बघायला भेटला असतं नाही मी निर्णय लोकसभेला स्पष्ट घेतलाय मी माझे कार्यकर्ते म्हणाले की आम्हाला यावेळेस मोकळीक द्या तीस पस्तीस वर्षांना आम्ही तुमचं ऐकत होत तर आम्हाला यावेळेस स्वातंत्र्य द्या तसं म्हटल्यामुळे मी त्यांना स्वातंत्र्य दिलं मी म्हणलो बाबा तुम्हाला लोकसेवेला ज्याना मतदान करायचं असेल त्याला करा अशी मोकळी दिली आपला जो कारखाना आहे तो लवकरच चालू होणार आहे अशी गुड न्यूज शेतकऱ्यांना दिला कधी याचं उद्घाटन होणार सत्तावीस किंवा एकोणतीस तारखेला आपली मुळी पडेल त्यावेळेस चालू होईल त्यावेळेस मी तुलाही बोलविणार आहे त्यामुळे काही प्रश्न नाही तर घेतलाय आता प्रचाराची सुरुवात कधी होणार आहे कधीपासून तुमचा प्रचार सुरू होणार आता बोललो प्रचार सुरू बोललो की प्रचार सुरू